हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल RD फार्मामध्ये. आणि मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहेत की ज्या स्टुडंटचं बॅचलर इन फार्मसी झालेलं असेल आणि त्याचबरोबर मास्टर इन फार्मसी झालेलं असेल, म्हणजेच जे आपले B.Pharm student आहेत आणि M.Pharm student आहेत, तर याच्यासाठी मित्रांनो IT सेक्टरमध्ये अशा कोणत्या टॉप 5 जॉब आहेत, तर त्याचं डिस्कशन मित्रांनो डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये करणार आहेत. याच्यामध्ये आपण 5 अशा जॉबची रँकिंग करणार आहेत जी की बॅचलर इन फार्मसी आणि मास्टर इन फार्मसी झाल्याच्या नंतर तुम्हाला IT सेक्टरमध्ये भेटतात. आणि मित्रांनो, खूप साऱ्या स्टुडंटनी मला व्हॉट्सअप मेसेज केलेला असतो, कॉल केलेला असतो आणि ते विचारतात की सर, माझं बॅचलर झालेलं आहे, माझं मास्टर झालेलं आहे आणि मला IT सेक्टरमध्ये जॉब करायचा आहे, तर कोणत्या डिपार्टमेंटमध्ये जॉब करू मी, तिथे कोणत्या डिपार्टमेंटमध्ये सॅलरी चांगली आहे, ग्रोथ चांगली आहे. तर मित्रांनो, असे टॉप 5 असे डिपार्टमेंट आहेत जे फार्मसी स्टुडंटसाठी IT सेक्टरमध्ये मिळणारे 5 जॉब आहेत आणि याची रँकिंग पण मित्रांनो मी डिटेलमध्ये व्यवस्थित केलेली आहे. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि या व्हिडिओमध्ये ज्या काही जॉब सांगणार आहे ते M.Pharm आणि B.Pharm स्टुडंटला इझिली भेटतात. तर त्याच्यामध्ये मित्रांनो सगळ्यात पहिलं जे डिपार्टमेंट आहे ते म्हणजे 5 नंबरचं डिपार्टमेंट आपण पहिल्यांदा डिस्कस करू आणि व्हिडिओच्या एंडिंगला आपण टॉप नंबरचं जे डिपार्टमेंट असणार आहे टॉप फर्स्ट, तर तो एंडिंगला डिस्कस करणार आहेत. तर मित्रांनो, फार्मसी स्टुडंटसाठी IT सेक्टरमधले जे 5 जॉब्स आहेत त्याच्यामधलं फिफ्थ पोझिशनला जे आहे ते म्हणजे clinical research coordinator. तर मित्रांनो, हे IT companies आहेत खूप साऱ्या, ज्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला क्लिनिकल रिसर्चमधून पोझिशन भेटते. याच्यामध्ये खूप साऱ्या फ्रेशर स्टुडंटला आता अपकमिंग डेजमध्ये खूप साऱ्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत. याच्यामध्ये जर काम बघितलं, EDC system असेल, CTMS असेल, सेफ्टी डेटाबेसचा वापर करून क्लिनिकल डेटा मॅनेज करायचं काम इकडे असतं. याच्यामध्ये जे स्टार्टिंग पॅकेज असणार आहे ॲज अ फ्रेशर तुम्ही ज्यावेळेस जॉईन होता तर याच्यामध्ये स्टार्टिंग पॅकेज असणार आहे 2.5 लॅकचं. आणि हे मित्रांनो, हे जे स्टार्टिंग पॅकेज आहे कंपनी टू कंपनी व्हॅरी करतं, म्हणजे तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये जॉईन होतायत ॲज अ फ्रेशर त्यानुसार तुमचं स्टार्टिंगचं पॅकेज असतं. आणि इथे मित्रांनो मी 2 पॅकेजेस दिलेले आहेत. याच्यामध्ये जे हे पुढचं 8 लाख पर इयरचं पॅकेज असणार आहे, हे पॅकेज मित्रांनो 5 इयर एक्सपिरियन्स आल्याच्या नंतर किंवा 4 वर्ष एक्सपिरियन्स आल्याच्या नंतर या पॅकेजवर तुम्ही जाऊ शकता. हे असणार आहे फिफ्थ पोझिशनचं डिपार्टमेंट, ते म्हणजे clinical research IT department आहे. याच्यामध्ये खूप साऱ्या कंपनीज आहेत, काही कंपनी इथे मी मेन्शन केल्यात. आता मित्रांनो आपण असं बघू की जे फोर्थ नंबरचं डिपार्टमेंट असणार आहे, जे याच्यामध्ये खूप सारे स्टुडंट जॉब करतात आफ्टर B.Pharm M.Pharm, ते असणार आहे medical coding. तर मित्रांनो, मेडिकल कोडिंगमध्ये पण खूप सारे स्टुडंट जॉब करतात. हे पण फोर्थ नंबरचं डिपार्टमेंट आहे IT सेक्टरमध्ये. याच्यामध्ये जर काम बघितलं तर जे काही डॉक्टरने दिलेले रिपोर्ट्स असतात ICDचे, CPTचे, तर ते कोड करून मित्रांनो तिथे बिलिंग प्रोसेस जनरेट केली जाते. आणि याच्यामध्ये जे सॅलरी असते मित्रांनो, त्याच्यामध्ये जर आपण पगार बघितला, फ्रेशर स्टुडंटचं जे स्टार्टिंग पॅकेज असतं तर ते आहे 2.2 lakh per year. आणि हे पण मित्रांनो व्हॅरी करतं कंपनी टू कंपनी. पण मित्रांनो, सध्याला मेडिकल कोडिंगमध्ये थोडं वर्क प्रेशर जास्त आलेलं आहे, पण याच्यामध्ये खूप जास्त हायरिंग होते आणि हे फोर्थ नंबरचं डिपार्टमेंट आहे. जर तुमचं फार्मसी झालेलं असेल तर तुम्ही याच्यामध्ये जॉब करू शकता. आता मित्रांनो, आपण दुसरं जे डिपार्टमेंट बघणार आहे ते म्हणजे रेग्युलेटरी अफेअर्स. तर मित्रांनो, IT कंपनीमध्ये पण रेग्युलेटरी अफेअर्स हा डिपार्टमेंट चालतो. याच्यामध्ये जे काही डॉक्युमेंटेशन प्रोसेस असते, CDC फॉर्मॅटमध्ये डॉक्युमेंट सबमिशन केले जातात. याच्यामध्ये खूप साऱ्या IT companies तुम्हाला इकडे जॉब देते, ॲसेंचर, पॅरेक्झल, TCS वगैरे. आणि याच्यामध्ये स्टार्टिंग पॅकेज आज फ्रेशरचा बघितलं तर ते आहे 2.7चं तुम्हाला पर लाखचं पॅकेज तुम्हाला इकडे भेटेल. आणि मित्रांनो, तुम्हाला 5 इयरचं एक्सपिरियन्स आलं तर इकडे जे ॲव्हरेज सॅलरी असते ती 10 लॅक पर इयर तुमची सॅलरी असू शकते. हे थर्ड नंबरचं डिपार्टमेंट असणार आहे. यानंतर मित्रांनो, आपण IT सेक्टरमधलं जे B.Pharm M.Pharm student job करू शकतात ते सेकंड नंबरचं डिपार्टमेंट बघणार आहेत. तर ते असणार आहे मित्रांनो clinical data management म्हणजे CDM. आता CDM मध्ये मित्रांनो खूप जास्त हायरिंग केली जाते. खूप साऱ्या कंपन्या आहेत ज्याच्यामध्ये टॉप लेवलच्या कंपन्या आहेत ज्याच्यामध्ये CDM department चालतं. याच्यामध्ये क्लिनिकल ट्रायलचा डेटा जो काही असतो तर तो मेंटेन केला जातो. म्हणजे जे काही क्लिनिकल ट्रायल चालतात तर त्याच्या रिपोर्ट्स वगैरे जे मेंटेन करायचं काम आहे, व्हॅलिडेट करायचं काम आहे, तर ते CDM मध्ये जॉब करणाऱ्या असोसिएटचं असतं. याच्यामध्ये जर कंपन्या बघितल्या, लॅबकॉर आहे, IQ आहे, सायरॉस हेल्थ आहे, TCS आहे, कॉग्निझंट आहे, तर याच्यामध्ये खूप साऱ्या कंपनी आहेत. आपण कंपनी वाईज तुमची स्टार्टिंग सॅलरी जी असते ती डिफर करू शकते. तर 2.5 पासून ते 5 वर्षाच्या एक्सपिरियन्सच्या आत तुम्ही 10 लाखच्या पॅकेजवर तुम्ही इझिली जाऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण लास्टला बघणार आहेत की IT सेक्टरमधलं सगळ्यात चांगलं department compare to all department, तर ते असणार आहे मित्रांनो हे 1 नंबरचं डिपार्टमेंट आहे, ते म्हणजे pharmacovigilance. तर मित्रांनो, pharmacovigilance खूप जास्त अपॉर्च्युनिटीज आहेत, खूप जास्त कंपनीजमध्ये हे वर्क चालतं. म्हणजे कुठलीही IT company तुम्ही बघितली किंवा फार्मास्युटिकल कंपनीमध्ये पण pharmacovigilance डिपार्टमेंट चालतं. आता या डिपार्टमेंटमध्ये काम काय असतं, जेवढे पण ड्रग किंवा वॅक्सिन वगैरे कन्झ्युम केल्याच्या नंतर जेवढे पण साईड इफेक्ट होतात त्या साईड इफेक्टच्या रिपोर्ट प्रोसेस केल्या जातात आणि ते रेग्युलेटरी अथॉरिटीला सबमिट केलं जातं.
म्हणजे जेवढे पण साईड इफेक्ट ड्रगमुळे ऑकर होतात, साईड इफेक्टची नोंद असेल, त्याच्यानंतर केस प्रोसेसिंग, जे काही रिपोर्ट आहेत ते प्रोसेस केले जातात, वेगवेगळ्या डेटाबेसमध्ये नरेटिव्ह रायटिंग केलं जातं आणि त्या रिपोर्ट रेग्युलेटरी अथॉरिटीला सबमिट केलं जातं. आणि Pharmacovigilance हा खूप इम्पॉर्टंट डिपार्टमेंट आहे. जेवढे पण ड्रग किती सेफ आहे, ड्रग किती हार्मफुल आहे, ड्रग किती साईड इफेक्ट दाखवतो, याच्या सगळ्या गोष्टी मेंटेन करण्यासाठीचं जे डिपार्टमेंट आहे तर ते म्हणजे आपलं Pharmacovigilance. तर ह्याच्यामध्ये खूप जास्त वॅकन्सीज आहेत मित्रांनो. कम्पेअर टू आपण 5 डिपार्टमेंटचे कम्पेअर केले, त्याच्यामध्ये Pharmacovigilance सगळ्यात जास्त ओपनिंग येतात. तर त्याच रिझनमुळे हा डिपार्टमेंट जो असणार आहे आपण या व्हिडिओच्या रँकिंगमध्ये नंबर 1 ला ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या कंपनीज आहेत, खूप साऱ्या अपॉर्च्युनिटीज आहेत आणि ह्याचं स्टार्टिंग सॅलरी पण मित्रांनो कंपनी टू कंपनी व्हॅरी करतं. म्हणजे काही कंपनी जास्त देतात, काही कंपनी कमी देतात. तर starting package as a fresher चांगली कंपनी भेटली तर 3 लाख हे स्टार्टिंग पॅकेज तुमचं असू शकतं आणि विदिन 5 इयर तुमचं जे पॅकेज असतं ते 12 लॅकवर तुम्ही जाऊ शकता. तुम्ही कंपनी स्विच केलात बरोबर टाईमवर तर विदिन 5 इयरमध्ये तुमचं 12 लाखाचं पॅकेज होईल. आणि ह्याचे हे जेवढे पण जॉब मित्रांनो दिलेत मी, हे सगळे डेस्कटॉप जॉब आहेत. म्हणजे फिमेलसाठी खूप चांगले डिपार्टमेंट आहे ते. याच्यामध्ये तुम्ही रिमोटली जॉब करू शकता, वर्क फ्रॉम होम अपॉर्च्युनिटी खूप जास्त आहेत, हायब्रिड मोडमध्ये आहेत काही. तर डिपेंड करतं की तुम्हाला कोणती कंपनीमध्ये हायरिंग होते. तर मित्रांनो, आपण जे रँकचा व्हिडिओ बनवला ह्याच्यामध्ये जर बघितलं, Pharmacovigilance डिपार्टमेंट हे 1 नंबरला असणार आहे. त्याच्यानंतर दुसरे डिपार्टमेंट आहे clinical data management, त्याच्यानंतर थर्ड डिपार्टमेंट आहे रेग्युलेटरी अफेअर्स, त्याच्यानंतर फोर्थ डिपार्टमेंट असणार आहे medical coding आणि त्याच्यानंतर फिफ्थ नंबरला जे डिपार्टमेंट असणार आहे ते म्हणजे क्लिनिकल रिसर्च. तर मित्रांनो, जे 1 नंबरचं डिपार्टमेंट आहे Pharmacovigilance, त्याचं सर्टिफिकेशन कोर्स पण आपण प्रोव्हाइड करतो. या कोर्सला जॉईन करायचं असेल तर या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकता. आणि याच्यामध्ये खूप साऱ्या फ्रेशर स्टुडंटला आपण जॉबसाठी हेल्प केले, जॉबला खूप सारे स्टुडंट आपले या कोर्स थ्रू लागलेले आहेत. तर त्याच्यासाठी इन्क्वायरी करायची असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. हा सेम नंबर डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेला आहे. तर मित्रांनो, B.Pharm M.Pharm झालेला असेल तर या 5 डिपार्टमेंटचा तुम्ही विचार करा आणि याच्यामध्ये जॉब करा, जेणेकरून सॅलरी पण चांगली भेटेल आणि तुमचं फ्युचर पण ब्राईट असेल. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व M.Pharm B.Pharm फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांच्या करिअरमध्ये या व्हिडिओची हेल्प होईल. आणि काही डाऊट असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. B.Pharm M.Pharm झाला असेल आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.